शाळेला उशीर.
कोणे कोणे दिखला हरि ओम विठ्ठला. कोणे कोणे दिखला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. मथुरा महावेला हरि ओम विठ्ठला. देवे दिखला हरि ओम विठ्ठला.
एकच खाली.
वासुदेवे दिखला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
ज्यांना फुगडी खेळायची त्यांनी फुगडी खेळा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि हरि ओम विठ्ठला.
ज्यांना फुगडी खेळायची फुगडी खेळा.
विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
ये. सगळे सगळे सगळे.
मीराबाई विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
हात वर, हात वर.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला.
ए शेंदराचा भारी दिवा, शेंदराचा भारी टिळा, लिंबाची माळ गळा, ऐका हो तिची नवलाई. आसुड बडवीत बडवीत आली लखाबाई, आसुड बडवीत बडवीत आली लखाबाई. कोकराच्या वाटी वाजवीतो, गजर चांग भल गाजवीतो.
या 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 या. इकडे, इकडे, इकडे.
सुवासनीनो या गजरा, सुवासन गाव, महालक्ष्मीचं नाव. अहो देवीचं खेळगाव, महालक्ष्मीचं नाव.
खलनायक हूँ मैं, जुल्मी बड़ा दुखदायक हूँ मैं, है प्यार क्या मुझको
आता कसं बरं वाटलं?
भारी बायको पाहिजे नखरेवाली.
मध्ये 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 पलीकडे खाली तोंड करा. नाही, बरं इकडे इकडे आपण देवीकडे तोंड करू. ओके, मग कसं होतं? One two three music.
थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
जोरदार टाळ्या,
मराठा मोळी, थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
जोरदार टाळ्या वहिनी करता.
स्वप्न आहे सारी तुझी, झोपही येईना.
सारी ए, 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 द्या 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 द्या. ए, ए, पुढे. ए, ए, सुटत नाही तोपर्यंत टाळ्या चालू राहू द्या. चाल, टाळ्या चालू राहू द्या. अटक करा, अटक करा, अटक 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 अटक. बाहेर जायचं नाही, बाहेर जायचं नाही.
तो दिसया देखना चितार I D वाल्याची लवर, प्रीतीच्या वहीचा आई तू वरचा कवर. अक्षय योगेशचं गाणं डीजेला व्हायरल होतय ग, अक्षय योगेशचं गाणं डीजेला व्हायरल होतय ग.
ते गाणं कोणतं रे ते?
खलनायक हूँ मैं.
जोरदार टाळ्या.
प्यार होता है दीवाना सनम,
तुझे देखा तो ये जाना सनम,
त्यांना द्या. वा वा.
है दीवाना सनम.
काय म्हणाल? हे देता ना? हं. तुम्ही हे घेता ना?
Will you marry me?
उधळीत
वा वा वा, जोरदार टाळ्या तुम. आणि हे सगळं बघून एक गाणं मला आठवलंय, ते गाणं होतं तुमच्या सगळ्यांकरता. वा वा, हे काय होतं हे सांगा, नंतर लकी भाऊ बोलतील.
खरं तर माझा भाऊ आणि भाऊ म्हणण्यापेक्षा आम्ही सर्वजण एक परिवार आणि सर्वजण भाऊ. आणि त्याच्यातला लकीचा वाढदिवस सत्तावीस तारखेला होऊन गेला. त्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आपण चांदीचं ब्रेसलेट आम्ही सर्व मित्रपरिवाराच्या वतीने लकी भाऊ शिंदे यांना दिलेलं आहे. आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, समाधानाचं हो हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या सर्व आशा आका आशा आकांक्षा पूर्ण हो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
बघून
खूप छान.
कोण
मित्र
काय वाटतंय?
या ठिकाणी खूप छान वाटतंय. वाढदिवसाच्या दिवशी तर सर्वच मित्रपरिवाराने आपल्या मित्रपरिवाराने माझ्या याच ठिकाणी केक कापून व वाढदिवसाची बर्थडे पार्टी करून मला शुभेच्छा दिल्याच होत्या. त्याचबरोबर ह्या गिफ्टविषयी मला काहीच माहीत नव्हतं. म्हणजे अचानक तुम्ही आता नाव घेतलं, मला वाटलं काहीतरी प्रतिष्ठानमार्फतच, म्हणजे प्रतिष्ठानचंच काहीतरी यांचं चाललंय की संस्थापक असल्यामुळं नाव घ्यायचं, तुम्ही इकडं नाव घेतलंय. मी तिकडं आपले जे महिलांची नावं आहेत त्यालाही करत बसलेलो. एकदम म्हणजे असा अचानक शॉक बसला की नक्की काय झालंय या ठिकाणी. सर्व मित्रपरिवाराचे मनापासून धन्यवाद.
आणि लकी भाऊचं एक विशेष वैशिष्ट्य काय, तर धार्मिक अधिष्ठान फार मोठं आहे याच्याकडे, त्यामुळे आयुष्यात त्याला कुठलीच गोष्ट कमी पडणार नाही. त्यातल्या स्वामींचं अधिष्ठान आहे. मनापासून लकी भाऊ वाढदिवसाच्या आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने शुभेच्छा.